नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपले आज मळ्यात जाणं आहे, मळ्यात लेबर सोडणं आहे. तर चलो भाई, आज ऐसाच दिवस आहे हमारा. तर चला. तर मंडळी, आम्ही आलो होतो इकडं.
बस माहेर तो तीच बोम आहे आमनीच्या.
हाय का बोंब म्हणजे असंच राहतं यांचं हाय. तर आम्ही आलो हे पाटलाकडं.
माझा चे- माझा चेहरा येऊन त्याच्यामध्ये.
तर कम भैया पण भेटलेला आहे आम्हाला सकाळ सकाळ.
कमलाकर पठाडे, पूर्ण नाव सांग ना
कमलाकर पठाडे,
आणि ते व्हॉट्सअप
माझं पूर्ण.
कमलाकर पठाडे.
त्यावर तर काढायला ते काही व्हॉट्सअपवर आलंच नाही. नुसतंच काढून घेतो, काही करीत नाही नुसतं.
तुम्ही फुल.
नाही ते आम्हाला गुपित राहते ते थायलंड नाही तर काही सांगते आम्हाला, काही एवढं काही बरोबर सांगत नाही. कुठं ॲटलिस्ट पत्ता तरी त्यांनी सांगायला पाहिजे आम्हाला कुठे आहे काय, पण ते काही सांगत नाही.
अरे मी गाडीवर राहतो बाई.
कुठे?
मी कुठे पण ड्युटी, थायलंड, मलेशिया, विशाखापट्टणम, असं कलकत्ता, जिथे जिथं जिथं जायचं तिथं जायचं.
चायना जिथे भेटलं नाही, चेन्नई बिन्नई.
इथं समजा भरली का आपलं जायचं तिकडं.
हो का, चांगली गोष्ट आहे.
हा एक्सपोर्ट बिझनेस माझा.
अरे बघा, याचा आता एक्सपोर्ट बिझनेस चालू.
हा, त्याच्यामुळे मी गावात चमकत नाही,
आता हे गावात पण दिसत नाही, म्हणजे कालदास भाऊ आता काही कोणाला भेटायला तयार नाही, काही नाही.
आहे की नाही? हां, माझा एक्सपोर्टचा बिझनेस आहे माझा, त्याच्यामुळं.
हम्म, आता काय एक्सपोर्टचा बिझनेस आहे.
हा, आता मी निघणार आहे.
त्याला एक
आता मला पर्किन इंडियामधून फोन आलेला आहे, पण आता मी नाही म्हणलो, कारण की माझ्या मळ्यामध्ये थोडंसं काम चालू आहे.
परकिंग. कापूस वेचणं चालू आहे सध्या आता.
हां, त्याच्यामुळं हे पो एक्सपोर्ट बिझनेस घरचा पान आहे पहिला, आहे की नाही?
हो, पहिलं घरचा एक्सपोर्ट बिझनेस करणे शेतातून घरी कापसाची गतुडी आणणे.
तर मंडळी, आम्ही आलो आमच्या इकडच्या घरी.
रे तू आला रात्री मला उठायचं ना रे.
बाई, तू झोपलेली होती तू.
हा, काय झोपेल?
मी म्हणलं लय दमून खमून आली तू.
हम्म.
तू झोपलेली होती, त्याच्यामुळे मग मी तुला काही उठिलं नाही.
काय काम होतो?
हाय गाईज, झोपलेली गाईज. अरे भाई, आपला वासा भाई येऊ छोटा, आपली बहीण आहे.
छोटा मुंडा येऊ.
हा, छोटा मुंडाई. क्या क्या करीत होतो रात्री, खेळलो मी त्यासोबत.
ही झोपेला जाईल लक्ष्मी पोरगं दहा वाजता जागीच होतं.
काय बोलता, मला उठायचा ना रे, आलता तो.
अरे पण मी म्हणलं जाऊ दे आता.
मी तिला सकाळी सांगितलं.
अरे
त्याला मी मी मला माहित नाही तू कधी आला आणि कधी गेला.
कसं राहत असतं. मी म्हणलं झोपेली, म्हणलं जाऊ द्या. तर चलो भाई, वो झोप सोयवाला है अभी, वो उठेंगा नहीं. ए जवई जवई झोपेल भाई, ते झोपेल.
नको रे, नको रे.
तर चलो भाई. हा भाई, फुल झोपेली भाई. हा, उठा उठा, सकाळ झाली.
नको.
चिवडा खातो, चिवडा खा चिवडा. रडू नाही, रडू नाही. हाय हाय हाय, चिवडा खातो. लाडू खातो का लाडू? हे बघा, लाडू खाय, लाडू लाडू खा, लाडू खा. गुपगुप होशील तू. लाडू खा लाडू.
हाय कस पाहतो हाय हाय. आता रडतो काय कोणू? हा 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 रड भाई. रातची कण होतात तो. हाय हाय नाटक नाही करायचं लय हाणे धरून भाई. हा हो नाही भाऊ, नाही मारीत, नाही मारीत, नाही मारीत.
पण पेपर पोळी
हा असं लागत भाई तुला पा- डोळ्यात पाणी आलं भाई डायरेक्ट.
काय काय टाकायचं ते?
भाई पोंगी तू लहानपणी असा होता, मोठेपणी तुला दाखीन मी कसं राहशील तू. हा असं पायात राहायचं. हे आता पोंगी तू चा- चेहरा गिरा कसा आहे काय, मग मोठेपणी मा व्हिडिओ पाय तू. हा राडा जाऊ नको लय कोण होता तू, परेशान लय करतो बरं का तू. नाही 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 बा. हा हे पाहून घ्या आता कशी वट करीत होता. तुला बोललं का तुला राग कसा येतो पाय नाका शेंडर.
मी चप्पल घालते इथं.
हा गे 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 रड रड. हा लय मारीन धरून रडा कधी तर.
काही ठेवून दे ना त्यात पावतीस काय करणार तुला?
हाय हाय नाही नाही तुला नाही भाऊ, तुला नाही भाई, तुला नाही, तुला नाही रे दादा.
चोवीसशे होते ना ते.
चलो भाई ये रोने वाला अभी.
दोनशे.
तर मी दर्शी खाऊन घेतोय चिवडा गिवडा. दिवाळीमुळे आलेले ते आपल्या घरी.
ते चारशे रुपये टाकले याच्यात.
तर आमच्याकडे गप्पा चालू आहे. चला आम्ही सरपंचाच्या घरी आलेलो आहे. हे सदस्य आहे ग्रामपंचायतचे
असं आहे. बरं बरं सर, जाऊन दे मग तेवढा तेवढा जाऊन त्याला म्हणा पेपर नव्हता म्हणा.
सरपंच.
आमच्या गावचे सरपंच तसेच
आज सरपंच आहे,
हा पेपर नव्हता म्हणा, तर उद्या सांगा म्हणा आम्हाला, उद्या आणू म्हणा काही मग.
जिल्हा परिषद मेंबर.
जिल्हा परिषद मेंबर भावी आता भरणार आहे फॉर्म या दोन तीन दिवस.
पंचायत समिती रे बोलते.
पंचायत समिती पंचायत समितीचे मेंबर आता फॉर्म भरणार आहे दोन दिवस.
झेडपीचे अतुल, अतुलचं सांग.
अतुल सर सांग, अतुल गावंड्यासोबत भाई शंभर टक्के विजय दिला, विषय नाही.
अतुल गावंडे बाई.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला अगोदर,
नमस्कार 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 सर.
काही विषय नाही भैया. मंडळी मी बसलो होतो गावामध्ये, आता मळ्यातून जाऊन आलतो, तिकडे भेटलो बी कोणाला. आता उद्धवून ते भेटले मला. हाय हाय सोमनाथ, सो- सोमनाथच्या मळ्यात जायचंय का?
सोमनाथच्या मळ्यात जायचं आपल्याला.
सोमनाथ खर्च कोण करणार आहे?
हो आपलं खर्च तुम्ही ना भाऊ.
ज्याच्या मळ्यात जाणार ते खर्च करणार ना भाई.
नाही नाही हो, चला भाऊ.
हाँ चलो भाई, तर चलो भाई, हम जा रहे हैं अभी सोमनाथ पर काकड़े के खेत में अभी वो.
चलो.
कापास भेट फिरने जाने का हमारे को.
हाँ चलो भाई. तर मंडळी तर चला भाई.
थांब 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 थांब.
ये क्या केलं गाडी द्यायची काय कोण भाई है ना रे?
हा ये.
ये दम्मानी दम्मानी पण हा.
इकडं तिकडे हिंडू नको.
हा चला चला भाई. आम्ही आलेलो आहे जनता दरबारवरती संदीपच्या हॉटेलवरती. संदीप कसा आहे तुझा धंदा? धंदा कस का चालू आहे भाई? संदीप लाजतोय बिचारा. तिथे हॉटेल आहे जनता दरबार, मटण वगैरे एकदम झणझणीत भेटतं, पण आम्ही खात नाही माळकरी. तुम्ही अवश्य भेट द्या का हो. कस काय धंदा पाणी? संदीप खूप लाजतोय. उद्धव याला सांग बरं,
लाजू नको ना रे संदीप.
आहे का नाही? काय काय हॉटेलला जेवायला?
हॉटेलला सगळे व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण असतात.
बोकड बकराचं मटण कसं बनेल तुम्ही? मंडळी आम्ही आलेलो आहे सोमनाथ बाबू काकडे यांच्या मळ्यामध्ये. त्यांनी खर्च केलेला आहे, हे बघू शकता त्यांचं मळ आहे. तर चला भाई मंडळी, सोमनाथच्या मळ्यामध्ये आलो तो पेरू इतके भारी आहे. मी उद्धव पैसे दिले. ए उद्धव दाखे, हे बघू शकता तुम्ही पेरू पेरो
अर्धा किलोचा एक फळ आहे.
केवढा आहे दिसला का भाई? गावरान आहे पण भाई. मित्रांनो आम्ही आलो सोमनाथ काकड्याच्या मळ्यामध्ये. आम्हाला वामन भाऊ भेटलेले आहे. वामन भाऊ कापूस येत आहे. वामन भाऊ कस काय चालू आहे कापूस?
चांगला आहे ना.
काय लय फुटला ना तुमचा कापूस?
याला बयाच येईल आणि काय आम्ही कदरून गेलो घेऊन.
ए लय दैने बाया कशा भेटन आता? बायाला काय बाया कसं भेटन?
सांग बरं तू आता. पहिल्यांदा आता बयाच भेटाना आणि त्याला कदरून गेलो ना आम्ही दोघं येतो येतो त्याला एवढ चार वर्ष झाले एवढ्याच कोपऱ्यात आहे.
खायला लय दैने ना मग, ही दैने मग शेतकऱ्याची.
हा आता हे कधी किती कधी व्हायचं आम्हाला अजून अर्ध नाही झालं ते वरून तर जास्त.
अरे दैने सगळी.
हा
वामन भाऊ कस काय चालू आहे पण? काय दैने कशी?
ए बा, फोटो बिटो नको काढू आमच्या वाल्या रिकाम्या.
हा चलो भाई वामन भाई दैने काय कापूस काय कष्टाला पर्याय नाही भाई. तर चलो भाई मंडळी, आम्ही सोमनाथ काकड्याच्या मळ्यामध्ये आलो होतो. त्याचं थोडंसं काम होतं मळ्यामध्ये, तर आम्हाला त्याचं त्याच्या शेजारीच गोरखचं वावर आहे. गोरख इकडे बघा तुम्ही किती कष्ट करतोय. काय करतोय गोरख तू?
आता काय गावड्या पाहतो भाऊ.
हा किती गावड्या चांगलं बैल.
गावड्या दोन आहे ना. बैल बी.
हॅलो गोरखचा नाद नाही भैया भैया आम्ही क्लासमेट होतो ऐक नाही गोरख?
हा
आम्ही एकाच वर्गात होतो शिकायला, पण गोरखना शेती निवडली, मी ड्रायव्हर की निवडली, ऐक नाही गोरख?
हा सही आहे.
तर चलो भाई गोरख मिळा, चांगलं चांगलं वाटलं आम्हाला. गोरख भाऊ तुमच्या मळ्यात आलो होतो.
हा धन्यवाद.
Okay okay. अरे गोरखच्या मळ्यात आलो होतो आम्ही, पण गोरख मला म्हणला जांब खायला चला, ऐकणार उद्धव? पण आम्ही त्याला म्हणलं एखाद्या बारीला येऊ, पण काय होतं चलो भाई येऊ का गोरख?
चालेल चालेल.
Okay bye bye.
मी काय म्हणतो काल.
तर मंडळी आम्ही आलेलो आहे फाट्यावरती आता सोमड्याच्या मळ्यातून.
तर भाई मित्रांनो, मी गावातच होतो आज. आमची भावली मंडळी, काकडे मंडळी लय.
अरे हे इथं फोटो काढून घेत आणि तिथं आमच्या पोरा तिथं ते पोरं आम्हाला तिथं दाखवते. अरे बाबा हे काय केलं कुठं?
अरे तुमचे नातू पण तो पाहते ना, तुम्ही काय लोकाला शादेवर राहिले का काय करू राहिले तुम्ही?
हो ना. नाही नाही, शागी नाही देत पण मला दाखव तिथं.
हा ए असं हा
दाखा. करा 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 करा, हा काढा.
पाय प्रचारला नाही गेले तुम्ही?
आज मी गेलो परत.
कोणाच प्रचार करू राहिले?
कोणाच्या परिचयाला जायचं?
शिवाजी सरपंच उभं बरोबर राहिलो ना,
राहू राहिलं पण मग अजून कुठं परिचय आहे कुठं काय?
मग अशी डिक्लेअर नाही झालं ना भाई. काय चाललं साहेब,
मग झालं तर
काही नाही, काही नाही, काही नाही.
कस काय चालू आहे?
झालं तर काय?
चांगलं चालू आहे.
शाळा गेला कोण्या शाळेत?
हा, चांगलं चालू आहे. गायकवाड मध्ये.
फारम भरू राहिले.
पतंग आणायला कुठे गेला?
चांदू काका दुकानात.
हो का, केवढं झालं?
हा. सात रुपये.
सात रुपये.
हा.
उडी देतो तुला, उडी देतो.
हा. हा.
आपण आलो धुमाळ्यात, आमची घरची मंडळी गिंडळी घ्या. बघू शकता आपला बगीचा कसा आहे, कशी झाडं गिडं आहे बाई, एक नंबर क्वालिटी बाई. वांग्यात झाडं कसं काय, तिकडं हरभरा आहे मधी, याच्यामध्ये इकडं तुरी पण आहे. या झाड कसं आहे पण क्वालिटी क्वालिटी कसं रानात गवत तरी का आपलं बाई. इकडं खुरपुर आले मंडळी ते. हे हरभरा आहे, याच्यामध्ये हुरड्याची जेवरी पण शिपिलेली आहे आपण इकडं. तर भाई दोन दिवस म्हणून टाकू राहिलो भाई ब्लॉग मी, कारण की काय आलं म्हणजे आपल्या मागं दुसरं कामं लागले जास्त, त्याच्यामुळं ते काही व्हिडिओ काढायला जमत नाही. तिकडं कंपन्यामध्ये गाडी गेलं का तिकडं व्हिडिओ काढायला जमत नाही, कंपनीत फोन अलाउड नाही त्याच्यामुळं. अरे भाई कशी आहे हरभरा क्वालिटी नाही? हां भाई शेक काय नात करते काय, याच लागत हरभरा खुरपाला. झाडं गिडं कसं काय पहा पण. चला तिकडे पपाई की आपल्या सरकी पण दाखवतो तुम्हाला मी. आपलं बेला झाड आहे इथं वावरामध्ये लावलेलं आहे ना आपल्या. वांगे बिंगे दोडके बिडके पाहिले कसे, झेंडूचे फुलं, खाजग्याचे फुलं कसे बाई. तर मित्रांनो ही जेवरी आपली, दिवस मावरा आला पहा, असं दिसू राहिला दिवस मावरा आला. आणि आपली खोपी पाऊस आल्यावर थांबाची. इकडं पपाय आहे, कशा पपाया दिसले का, कसा विषय आहे. हे आपल्या ढोराचे बोत खो आला त्यांना. जेवरी कशी सांगा, सरकी दाखवतो तुम्हाला.
सरकी बाई, हे आंब्याचं झाड आहे. काय विषय ढोरा ढोरांचं गवत. तर चलो भाई, जांभळी झाड दाखवतो तुम्हाला मी. हे जांभळी झाड, हे कॅटल्या विटल्या तिकडे कसं जांभळी झाड, इकडे शेवगा आहे. तर चला मंडळी, आपण दिवस पाकाच माळावर आलो. वातावरण संध्याकाळचं असं दिवस संध्याकाळचं वातावरण दिसलं का? हे क्वालिटी कसं वातावरण संध्याकाळचं, असा विषय. भाई मी आता दोडके पोर आलो, कारण की त्याचे भजीले भारी होते, त्याच्यामुळे दोडके पाहतो मी. दोडके बिडके काही दिसत नाही भाई. हो सापडन तरी बी म्हणा आपल्याला दोन आणि तीन सापडे खाडे डायरेक्ट सापड काय क्वालिटी निब्बर आहे ती, निब्बर आहे. इकडे कुठं हे पण निब्बर आहे भाई, काय घेऊन फायदा नाही. इकडं पुढं पाहू काय भाई, पण कवळे कवळे लय कवळे लय तोडायला हे असे तोडायला सुद्धा जमणार नाही भाई. त्याच्यामुळं पाहू आपण बारीक सापड आपल्याला तिथे दोन सापडे बस बहुत हो गया भाई. नाही आहे भाई, आणलेच पाहतो मी, थांबा. तर भाई आपण चाललो आता एरीकडे. इकडे गाडी उभा आहे आपली मोटरसायकल, त्यांचं आवर राहिलं त्याच्यामुळं एरीकडून चक्कर मारून येतं तिकडं. त्या पपई झाडाला किती पपई पिकेल पा बाबा बाबा, कापूस तर लय फुटला बाई. पहा बाई, कापूस तर लय फुटला ना. एरीकडे या शेंगा पहा, कोणत्या शेंगा आहे तुम्हाला सांगा. आंब्या झाडे आमचे. चला बाई बाबा, हे कापूस फुटला बाई. असा कापूस फुटेल सांगा भाई. इथं तर लय अडचण आहे भाई. अरे गिरी बस हे बा असं जा लागत खालू वाकून तुरीत ते तुरी वरबडू नये म्हणून बाबा. कसं आहे आपल्या विहिरीला पाणी, कसा विषय हे पपाय.
तर भाई पपईला पपई पिकेले पाहू आपण. हं? नाही भाई, तोडून यायला आपण घरून त्या रोजी जाणलं भाई, यांचं आवरलं हो. तर चला मंडळी, जाऊ आपल्या गाडीकडे. तिथे काही पपया नव्हत्या आपल्या, तोडून यायला त्याच्या घरच्या घरी. ही आपली पलाटिंग आहे भाई. दिवस पा कसा मावर आला भाई, हे विषय का क्वालिटी कशी फोनला भाई, डायरेक्ट नॉनस्टॉप. तर चला मंडळी, यार आपण गाडी बशी. आपली बंधूची गाडी भाई आणली भाई, ती न्यायला. घरच्या मंडळी खुरपत होते मळ्यात. इकडे चुलत्याचे भूत आहे आपल्या, दुकान कसं काय नाही. तर चला. तर मंडळी, आम्ही आलो होतो दत्ताच्या दुकानात. कुठं कोणाचा रे तू? होय भाई,
पाच सांगा.
किशोर.
कोणता? किशोर वाघोले का? तर किशोर वाघोलेचा मुलगा हा. कितीला आहे रे तू?
तिसरी.
तिसरीला आहे तू? अरे तो एवढं होता, मी तर बालवाडीत भात खात होतो रे भाई. तर भाई काय अवघड झालं बाबा. शाळेत काय काय तुला?
इंग्लिश, मराठी नाही, गणित.
हा, कोणतं गणित येतं?
आणि एवढं.
भागाकार, वजाबा?
वजाबा.
हा, वजाबाकी पण येते का?
वजाबा. हा.
तर मित्रांनो, आता असं प्रकारचे मुलं आहे बघा, चांगला हुशार मुलगा दिसतोय तो. तर चला मंडळी, असंच आहे आज आपले असेच फटके गावात आहे ना सध्या, त्याच्यामुळे तसंच आहे की नाही दत्ता? हा, दत्ताचा धंदा पाणी चांगला व्यवस्थित आहे भाई.
बरं आहे, एक दिवसात एक चालू आहे फक्त गिरे दिवसभरात.
हा. तर चला भाई,
आहे टू साईड.
ए याचं पाय ना रे, काय आहे तर
त्याला कटिंग करायची बाबा.
कोणची आहे ती? One side, two side, three side, कोणची करायची रे?
Two side.
To side करायची आहे का? बैस मग मी करतो. करू का? टू साईड करतो ना? हा होय,
जा बस करते ते कटिंग ते त्यांना त्यांना कटिंग करते ना.
हा.
बसतो का?
हा.
बैस मग. तर मंडळी, याची टू साईड कटिंग करायची आहे. बैस, याची टू साईड मागच होय.
भेटून बस मध्ये
तर चलो भाई, याची कटिंग करतो मी. आव करायची ना रे? हा, कोणची आणायची? इकडे पाय वर, कोणची आणायची?
Two side.
To side आणायची ना? तर चलो भाई, थ्री साईड नाही, थ्री साईड होत नसती. हा, थ्री साईड कोणा कोणा सांगितलं तू थ्री साईड राहत असती म्हणे? हा, अरे तू कोण म्हणलं थ्री साईड राहत असती? होय, याची टू साईड आहे, टू साईड येणार रे. वर खाली वाक ना भाई.
भाई याची टू साईड कठीण आहे भाई, काही विषय नाही याचा डायरेक्ट. काही विषय का नात करते काय, याच लागत कटिंग करा दत्ता हेअरस्टाईल मध्ये. बारीक करून भाई थ्री साईड त्याला कोणा सांगितलं का थ्री साईड म्हणून?
तोच सांगितलं का?
नाही, टू साईड कटिंग भाई डायरेक्ट.
इथं ऐकलं नाही म्हणून राहिले three side.
Two side cutting भाई डायरेक्ट. नीट धरमान नाही तर बस कान गिन कापून बरं भाई. उजून म्हणजे आज काऊन केलं तुम्ही. तर भाई याचे झालेले आहे टू साइड कटिंग. कसा विषय भाई, नात करते काय
अरे लयच घोटून चालली हो.
भाई? भैया तो एक कठीण म्हणजे
आता आता काय कर.
कशी झाली भाई?
वरचे बी का
हा वरचे कापे तर भाई तो एक खालून पाय कस काय झाली तर
अरे ते बी भारी.
ना, कस काय झाली भाई कठीण?
एक नंबर
क्वालिटी कस काय आपली?
हो भारी.
भारी आहे ना भाई. इकडं यायचं दत्ताकडे काय दत्ता हेअरस्टाईल बर का? हम्म कस काय इकडं पाय कटिंग कस काय तुई?
एक नंबर.
नक्की आहे ना?
येस.
हा घरचे रडले नाही पाहिजे तुय बरं का? हा भाई एक नंबर क्वालिटी आपली, काही विषय नाहीये. नात करते काय यात लागत. मग बेटा आता कटणीचं काम शिकलो माहिती का मी भाई.
हम्म. मी शिकवलं तुला.
तो आणि तो कधी शिकले मग?
मग मी सांगितलं नाही का, असं धर तसं धर.
अरे वा भाई
मग तुला काही तरी धरता येत होती का? मी सांगितलं मशीन अशी लावायची, तू त्याची चप्पी करायला आलता अगोदर.
बरं आहे भाऊ.
तर भाई केक टपरीत आलतो आपण, एक कटिंग करून बघितली, भारी झाली त्याची कटिंग मित्राची, एक नंबर कटिंग झाली भाई त्याची.
आपलं जुना कारागिरी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आता व्हिडिओ इथंच एंड करतो मस्त पद्धतशीरमध्ये, कारण की आता दोन तीन दिवसाची एक खट्टी एडिट मारून टाकून देणार मी.
हा.
तर भैया कसं आहे काय मला सांगा, पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तर सगळ्यांना बाय बाय.